आजपर्यंत आमच्या चार पिढ्यांनी, आमच्या बापदाद्यांनी ज्यांना आमदार बनवलं, ज्यांना खासदार बनवलं, ज्यांना कारखानदार बनवलं, ज्यांना मंत्री बनवलं, ती माणसं मात्र ओबीसीचं आरक्षण जात असताना त्यांनी बग्याची भूमिका घेतली. बग्याचीच भूमिका घेतली नाही तर जरांगेच्या बेकायदा मागण्यांना पाठिंबा दिला, त्यांना रसद पुरवली. त्या माणसांना विरोध करण्यासाठी आजचा आमचा एल्गार मेळावा आहे. बीड जिल्ह्यामध्ये ज्या ज्या माणसांनी ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधी भूमिका घेतली त्या त्या माणसांना आम्ही घरी बसवणार आणि या एल्गार मेळाव्यामधून ओबीसीची संख्या किती आहे हे आम्ही महाराष्ट्राला दाखवून देणार.
आज बीडमध्ये ओबीसी महाएल्गार मेळावा होत आहे आणि या मेळाव्यासाठी ओबीसी आंदोलक जे आहेत laxman hake हे आलेले आहेत. आपल्यासोबत laxman hake सर आहेत. काय सांगाल, मेळावा घेत आहेत, नेमकं काय काय मागण्या आहेत, काय सांगाल?
महाराष्ट्र शासनानं दोन सप्टेंबरला जो जी आर पारित केला आहे, जो गव्हर्नमेंट रेझोल्युशन पारित केला आहे, तो ओबीसीचं आरक्षण संपवणारा जी आर आहे. त्या जी आर अन्वये मराठा समाजाला कुणबी समाजाचं सर्टिफिकेट देऊन कुणबीकरणाद्वारे ओबीसीमध्ये घुसवण्याचा, घुसडण्याचा, बेकायदा कोंबण्याचा प्रयत्न आहे. आणि या जी आरच्या विरोधामध्ये आम्ही ओबीसी बांधवांच्या वतीनं आज महाएल्गार मेळावा आज बीडच्या भूमीमध्ये पार पडत आहे.
तुम्ही बोगस कुणबी प्रमाणपत्राचं देखील बोलता जाहीर भाषणामधनं, बोगस कुणबी नोंदीचं देखील बोलता, नेमकं काय प्रकरण आहे?
हे बघा, महाराष्ट्रामध्ये स्टेट बॅकवर्ड कमिशन असेल किंवा सेंट्रल बॅकवर्ड कमिशन असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल किंवा तत्कालीन औरंगाबाद खंडपीठाचे जस्टिस मार्लापल्लेंचं जजमेंट असेल, ही सगळी जजमेंट आजपर्यंत मराठा समाजाच्या ओबीसीकरणाला ही सगळी ओबीसीकरण मान्य नाही, यांना संविधानाला मान्य नाही. ज्यांच्या बाबतीमध्ये सामाजिक दुजाभाव केला गेला, ज्यांचं प्रतिनिधित्व ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन ज्यांचं ज्यांचं सस्टेन झालं नाही, त्या माणसांच्या प्रतिनिधित्वासाठी आरक्षण आहे. आरक्षण म्हणजे गरिबी हटाव, आरक्षण म्हणजे नापिकी, आरक्षण म्हणजे आम आम आम्हाला आता आमची गरीब झाले तीन, आमची शेती गेली, आता आम्हाला आरक्षण भेटलं पाहिजे, ओबीसीनी आमच्या वाट्याचं खाल्लंय. काय खाल्लंय तुमच्या वाट्याचं ओबीसीनी? मुळात या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवल्या तर हा जी आर हा बेकायदा जी आर आहे. त्याचा लीगल ॲस्पेक्ट काय आहे आम्हाला जरूर माहिती आहे, पण शासनानं आणि इथल्या विरोधी पक्षांनी, आमदार खासदारांनी जरांगेच्या बेकायदा मागणीला वेळोवेळी पाठिंबा दिला आणि हे आरक्षण हा जी आर काढण्याचा प्रयत्न झाला. आणि हा जी आर काढला गेल्यामुळं हा जी आर काढला गेल्यामुळं ओबीसी आज अडचणीत आहे. आज बघा, आता पंचायत राजच्या निवडणुका लागलेल्या आहेत. या पंचायत राजच्या निवडणुका लागलेल्या आहेत तर या निवडणुकीमध्ये आता गावगाड्यातला जो ओबीसी उभा राहणार आहे त्याच्या विरोधामध्ये बोगस कुणब्याचं दाखलं घेऊन पंडिताचा कार्यकर्ता असेल, प्रकाश सोळंकीचा कार्यकर्ता असेल, बजरंग सोनवणेचा कार्यकर्ता असेल, एका बाजूला हे ओबीसीला तिकीट देतील आताच्या निवडणुकीत, पण बंडखोरी करायला लावणार मात्र त्यांच्या कार्यकर्त्याला, त्यांच्या पाहुण्या रावळ्याला, त्यांच्या घरातल्या माणसाला, आणि निवडून त्यांना आणणार आणि परत ओबीसीचं नेतृत्व लोकल बॉडीजमधलं संपवून टाकणार.
खरं पाहिलं तर या मेळाव्याला chhagan bhujbal येत आहेत. छगन भुजबळांना या ठिकाणी मराठा आंदोलक असतील, मनोज जरांगे असतील किंवा प्रकाश सोळंके असतील यांच्याकडनं विरोध होतोय, काय वाटतं?
हे बघा, मुळात या लोकशाहीमध्ये आंदोलन करायचा, मोर्चा काढायचा आणि मागण्या मागण्या मागण्याचा अधिकार लोकशाहीनं इथं सर्वांना दिलेला आहे. त्यामुळं अशा लोकशाहीमधल्या ह्या आंदोलनाला विरोध करणार करणं, भारत देशामध्ये अशा कुठल्या आंदोलनाला कोणी विरोध केलेला मी बघितला नाही. पण बीड जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये काळकोटे असेल किंवा जरांगे असेल, ज्याला लोकशाही मान्य नाही, ज्याला बलुत्या अलुत्याचं अस्तित्व मान्य नाही, ज्यांना गावगाड्यातल्या भटक्या विमुक्तांचं अस्तित्व मान्य नाही, आणि ही सगळी मंडळी ही सगळी मंडळी आज ओबीसीच्या आरक्षणाच्या नरडीचा घोट घ्यायला उठलेली आहेत आणि ओबीसी बांधव सुस्त आहे. आज बीडमध्ये लाखोच्या जनसंख्येनं ओबीसी बांधव पुढे येतोय. मी जातीपातीच्या पलीकडे जाऊन, पक्ष आणि पक्षाच्या धोरणाच्या पलीकडे जाऊन ओबीसीच्या सगळ्या नेतृत्वाने एकत्रित आलं पाहिजे आणि ओबीसीच्या मनामधलं हे चिंतेचं आणि संभ्रमाचं वातावरण दूर केलं पाहिजे, अशी भूमिका आम्ही मांडत आलोय आणि आज बीडच्या या एल्गार मेळाव्यातून आम्ही महाराष्ट्राला हा संदेश देणार आहोत.
खरं पाहिलं तर या ठिकाणी आरक्षणासाठी संघर्ष दोन्ही समाजाकडनं केला जातो आहे. मात्र जे बीड या ठिकाणी आरक्षणाच्या आंदोलनामध्ये या ठिकाणी जाळण्यात आलं, या ठिकाणचे दुकानं असतील, हॉटेल असतील, हे जाळण्यात आलं, त्याला दोन वर्ष पूर्ण होत आहेत याच महिन्यामध्ये. या ठिकाणीच आता महाएल्गार आहे. या ठिकाणाहून काही अल्टिमेटम सरकारला असणार आहे का? सरकार कुठंतरी दोन समाजामध्ये भांडण लावण्याचं काम करतंय का? ओबीसींना भूलथापा देत आहे का? काय वाटतं?
हे बघा, दोन वर्ष या बीड शहरामध्ये जी जाळपोळ झाली, ओबीसीच्या लोकांच्या प्रॉपर्टी टार्गेट करण्यात आल्या, अनेक नेतृत्वाला हा सवाल विचारून त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न होतोय. मला वाटतंय आज दोन वर्ष पूर्ण होत असताना आज ओबीसीचा एल्गार मेळावा बीड शहरामध्ये पार पडतोय. ओबीसींना आत्मविश्वास देण्यासाठी आणि ओबीसींच्या मनामध्ये एक ऊर्जा निर्माण करण्यासाठी, हक्क अधिकारासाठी आजपर्यंत आमच्या चार पिढ्यांनी, आमच्या बापदाद्यांनी ज्यांना आमदार बनवलं, ज्यांना खासदार बनवलं, ज्यांना कारखानदार बनवलं, ज्यांना मंत्री बनवलं, ती माणसं मात्र ओबीसीचं आरक्षण जात असताना त्यांनी बग्याची भूमिका घेतली. बग्याचीच भूमिका घेतली नाही तर जरांगेच्या बेकायदा मागण्यांना पाठिंबा दिला, त्यांना रसद पुरवली. त्या माणसांना विरोध करण्यासाठी आजचा आमचा एल्गार मेळावा आहे. बीड जिल्ह्यामध्ये ज्या ज्या माणसांनी ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधी भूमिका घेतली त्या त्या माणसांना आम्ही घरी बसवणार आणि या एल्गार मेळाव्यामधून ओबीसीची संख्या किती आहे हे आम्ही महाराष्ट्राला दाखवून देणार. आणि ओबीसी बरोबर जर उद्या एस सी बांधव, एस टी बांधव जर आमच्या बरोबर आला तर आम्ही ज्या आमदारांनी खासदारांनी आमच्या मताच्या जोरावर, राजकारणाच्या जोरावर, मंत्रिपदाच्या जोरावर, आपल्या पदाच्या जोरावर सामाजिक न्यायासाठी जे ओबीसीचं रिझर्वेशन दिलंय ते संपवण्याचा प्रयत्न केलाय, त्या माणसांना मी घरचा रस्ता दाखवणार.
अजित पवार गटाचे आमदार जे आहेत vijay sinh pandit यांनी आपल्यावरती टीका केली आहे की laxman hake जे आहेत ते चार्जिंगवर चालणारी बॅटरी आहे, तर काय वाटतं?
आम्ही चार्जिंगवर चालणारे असू तर manoj jarange जरांगे तर सलाईनवर चालणारा माणूस आहे ना. त्यानं अख्खी उपोषण सलाईनवर केलेत. सलाईन घेतली की उपोषण संपतं. हा तर सलाईनवर उपोषण करत होता. अरे पाचव्या सहाव्या दिवशी काय परिस्थिती होती त्या उपोषणकर्त्याची आम्ही आम्ही अनुभवलंय ना. सलाईनवर उपोषण करणाऱ्यांनी बॅटरीवर किती बोलावं हा खरं तर त्यांनाच प्रश्न विचारला पाहिजे.
कुठेतरी laxman hakeंचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातोय का? कारण की गाडी असेल की मुलगा असेल याच्यावरती हल्ला झालेला आहे, तुमच्या कार्य जो सहकारी त्याच्यावरती देखील हल्ला करण्यात आला आहे.
हे बघा
काय वाटतं एकूणच महाराष्ट्रात नेमकं काय सांग,
हे बघा ओबीसीच्या प्रश्नासाठी जो जो माणूस बोलेल, जो जो माणूस मेळावा घेण्याचा प्रयत्न करेल, जो जो ओबीसीच्या प्रश्नासाठी प्रत्येक भागात फिरेल त्याला मॉब लिंचिंग, जसं एखाद्या समाजाच्या बाबतीमध्ये मॉब लिंचिंग केलं जातं, म्हणजे समूहानं एकत्रित यायचं आणि त्याला दगडा धोंड्यानं मारून टाकायचं, अशा पद्धतीचं कृत्य ओबीसी बांधवांच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये घडणार आहे. अनेक लोकांची गाडी जाळण्याचा प्रयत्न झाला, गाडीवर दगडफेक करण्याचा प्रयत्न झाला, पवनकरवर हे आमच्या कार्यकर्त्याचे हातपाय मोडण्याचा प्रयत्न केला. आजही या बीड जिल्ह्याचे कार्यक्षम एस पी आहेत कावत साहेब, आजही त्यांना ते आरोपी सापडलेले नाहीत. गृह विभागाचा धाकच या परिसरामध्ये या आरोपीवरती बसलेला नाही. त्यामुळे ओबीसी बांधवांच्या मनामध्ये ऊर्जा निर्माण करणं आणि एक मोठी मुवमेंट या महाराष्ट्रामध्ये उभी करणं ही आमची प्रायोरिटी आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही हे जनांदोलन उभं करतो.
काय अल्टिमेटम काय असणार शेवटचा तुमचा?
अल्टिमेटम दोन सप्टेंबरचा हा काळा जी आर रद्द करा आणि ओबीसी बांधवांना आमचं आव्हान असेल, फक्त ओबीसीच्या रिझर्वेशनच्या जागेवरच उमेदवार उभा नाही करायचा, निवडणूक नाही लढायची, ओपन टू ऑल. पंचायत राजमधल्या प्रत्येक पंचायतीच्या ठिकाणी, प्रत्येक झडपीच्या ठिकाणी, प्रत्येक नगरपालिकेच्या ठिकाणी ओबीसीचा माणूस उभा करायचा आणि आपलं उपद्रव मूल्य गुंग्या बहिऱ्या झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला जागं करण्यासाठी आपला न्यूसेन्स व्हॅल्यू इथल्या राज्यकर्त्या लोकांना दाखवून द्यायचा. काय पंडिताची मायव्याली ओबीसीच्या आरक्षणाला विरोध करण्यासाठी, ओबीसीचं आरक्षण संपवण्यासाठी जरांगेला पाठिंबा देतो काय? काय त्या प्रकाश सोळंकीची ब्याद आहे? आम्ही गावातली माणसं, अठरा पगड जातीची माणसं जर एक झालो, आम्ही मत द्यायला जन्म घेतला आणि तुम्ही आमदार खासदार व्हायला जन्म घेतला, तुम्ही पालकमंत्रीपद आणि कारखानदार व्हायला जन्म घेतला, म्हणजे आम्हाला काही किंमतच नाही. म्हणजे आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनही दुजाभाव. आम्ही तुम्हाला पंचायत समिती दिली होती आणि आम्ही तुम्हाला सभापतीची सोळंकी म्हणतो. आत्ता तो गेवराई, तो पापड्या आमदार आज बोललाय की आम्ही अठरा पगड जातीला बरोबर बरोबर घेऊन चालणारे, उपकार केले तू आमच्यावर, अठरा पगड त्यांची मतं नाहीत का घेत तू? म्हणजे तू आमदार व्हायचं आणि आम्ही मतदार व्हायचं, हा कुठला न्याय? पूर्वी राजा राजा राणीच्या पोटी जन्माला यायचा, आता राजा मतपेटीतनं जन्माला येतो. त्यामुळं ह्या आमदारांनी आम्हाला दूध घोळ्यात काढण्याच्या भानगडीत पडू नये. कुणाला सभापती केला आणि कुणाला झडपी मेंबर केला म्हणजे आमच्यावर उपकार केले. आणि तुम्ही आमदार खासदार मंत्री होऊन तुम्ही कारखाने काढले, पैसे कमवले आणि पुन्हा त्याच पैशाच्या माध्यमातून परत सत्ता भोगता. ही क्रांती आहे.
हे राज्यकारणाचं इथिक्स आहे. जे आमच्या बापजाद्यांनी केलं नाही ते इथून पुढच्या कालावधीमध्ये ओबीसीचा तरुण या महाराष्ट्रामध्ये करेल.